चॅट पर्याय. समुदाय यूट्यूब निर्माण शेअर कॅम री ग्री हाय सॅग हँड बंद. तुम्ही या या व्हिडिओ लाईव्ह सहभागी मोड कोड सम थेट वीस शू लाईव्ह श चॅट निर श कॅम मा री ग्री हाय सहभाग ड्रॅग परत बंद कर. मेसेज को बटन निवड बटन निवड रद्द केली. ब- मेसेज कोड बंद करा. समा थेट.
बदलता.
शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट.
शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
या पटापटा मित्रांनो, मस्त मक्काच्या माझ्या पाठीमाग मक्काच झाड आहे. राम राम पाहुणे हो.
एक थेट स हाय ग्री री मा कॅ शे निर चॅट समाधान मोरे बदलापूरकर. जय भीम जय शिवराय दादा बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
दादा नमस्कार नमस्कार नमस्कार. मी दिसतो का दादा? या मस्त आंब्याच्या सावलीत.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. ए चिव चिव माय. <laughs> ए <laughs> मी दिसू राहिलो का फुलटू? नाही ना, नसेल दिसत तर जाऊ द्या मग. जय भीम समाधान दादा, जय भीम. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. गेलं वार.
समाधान मोरे बदलापूरकर. लय ऊन आहे भाऊ, सावलीत रहा बटन.
हो दादा, सावलीतच आहे.
समाधान मोरे बदलापूरकर. कशी आहे तबीयत दादा तुमची बटन.
एकदम भारी आहे.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हम्म हम्म.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
एखादा आंब्याचं पाणी मस्त भिंगरी बनवायला. हा सापडलं सापडलं.
निर्माण कर चॅट समाधान मोरे बदलापूरकर. कशी आहे तबीयत दादा तुमची बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
एकदम बरी दादा. मी दिसतोय ना फुलटू? नसेल दिसत वाटतं.
सक्रिय चॅट निर शेअर कॅमेरा माय री ग्री हायलाइट ग्री री माय कॅम शेअर निर चॅट समाधान मोरे बदलापूरकर. झाले का जेवण दादा बटन सूचीमध्ये आहे सहा आयटम.
हो दादा, मी दिसतो का तुम्हाला? आता दिसतो का रिअल मध्ये?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माण चॅट समाधान मोरे बदलापूरकर. दिसत आहे दादा बरोबर बटन सूचीमध्ये आहे सात आयटम.
ओके ओके दादा. <laughs> बघा दादा, हुरड्याचा दिवस येतो यार, एखाद्या वेळेस फिरायला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मस्त हुरडा खायचा, एन्जॉय, गप्पा करू मस्त.
किती काड्या पाहिजे याला? एक, दोन, तीन, चार. या मित्रांनो पटापट
चॅट पर्याय निर शेअर कॅमे मा ग्र हाय सब थेट तीन पंधरा आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा, कमेंट करा भावांनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
एकोणीस आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
एकोणतीस आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. वारं येतंय भाऊ खूप. हे पाठीमांग मग काय माझ्या
एकोणतीस आता पाहत आहेत तीन लाईक.
काय म्हणता या मग हुरडा खायला सर्वांनी उन्हाळ्यामध्ये.
सूचीमध्ये आहे समा स सम समाधान चॅट पर्याय समाधान मोरे बदलापूरकर दिसत आहे दा चॅट पर्याय बटण सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पटापट पटापट कमेंट करा. तर सर्व मित्रमंडळीचं स्वागत करतोय मी माझ्या लाईव्हवरती.
निर शे कॅ मा हाय सम थेट वीस आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अरे मी टाइमपास असिस्टंट ठेवेल मग, तर तुम्ही कन्फ्यूज नका हो.
सोळा आता पाहत आहेत चार लाईक.
ते कमेंट वाचून दाखवतो. माझा टाइमपास मित्र आहे रे भाऊ त्यो, म्हणून म्हणतो कमेंट करा, लाईव्हला लाईक करा बिंदास, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
पाच थेट स हाय ग्र री मा कॅ शे ने चॅट पर यू समुदाय चॅट यूट्यूब निवडले निवड रद्द के यूट्यूब चॅट पर्याय समाधान मोरे बदलापूरकर दिसत आहे दा चॅट प ने शे कॅ मा री ग हाय स थेट स चौदा आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा, कमेंट करा पटापट.
जिली जिनिये और जीने को क्या चाहिए, हम तो पास पास मेरे दिल में है, दिल में है, हम तो संसार जीनिए जीनिए
सहा आता पाहत आहेत चार लाईक.
और जीने को क्या चाहिए. कमेंट करा पटापट आणि लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सात थेट स हा ग्री री म कॅम श न चॅट समाधान मोरे चॅट श कॅप म री ग्री हा स थेट सा सहा आता पाहत आहेत चार लाईक.
लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
सात आता पाहत आहेत चार लाईक. पाच आता पाहत आहेत चार लाईक.
कमेंट करा, लाईक करा पटापट.
दोन आता पाहत आहेत चार लाईक. तीन आता पाहत आहेत चार लाईक.
हम्म, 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 हम्म.
समाधान मोरे सम सम समा समाधान रवींद्र पाटील बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. निर चॅट रवींद्र पाटील लाईक पाच बटन सूचीमध्ये आहे आठ आयटम.
काय म्हणता पाहुणे हो? राम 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 राम.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
विमान चाललं रे भाऊ. कोणाला फ्लाईट फ्लाईट मध्ये बसायचं असेल तर बोला बोला.
निर्माणकर्ता टूल चॅट अंकुश हाय बटन सूचीमध्ये आहे.
राम राम पाहुणे, राम राम.
रवींद्र पाटील like but Ankush hi button.
हा बघा दादा, रिअल मध्ये आपल्याला हम्म बघायचं आपल्याला रिअल मध्ये असा पाय थापटा थापटा ये मांडी थापटायची अशी पैलवानासारखी.
अंकुश सात बटन.
धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. कसा दिसतोय मी? <laughs>
अंकुश पाटील भाऊ नमस्कार बटन.
नमस्कार नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हम्म. सर्वांना विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हम्म.
अंकुश आपण माणूस बघत नाही, माणसाचं मन बघतो बटन.
हो हो बरोबर आहे, बरोबर आहे.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<laughs> हम्म.
सक्रिय करण्यासाठी double tap.
Cock cock cock. काय मस्त पक्ष्यांचा आवाज ऐका वाटतो राव, आणि लाईव्ह पण घ्या वाटते आणखीन पण जोशमध्ये. बस आंब्याचा मोर कधी ग- पडला अंगावरती, मग अंगाला खाजूच रे भाऊ. आंबा फुटला तो फुलं आले त्याला. <laughs>
निर्माण कर चॅट अंकुश आपण माणूस चॅट ने शेअर कॅ हायल स थेट तेरा दोन आता पाहत आहेत सात लाईक. एक आता पाहत आहेत सात लाईक.
असं आंब्याची गोष्ट. अर का पडलं खिशामध्ये? कचरा कचरा. का बे बे बेकार वास येतो मोहराचा आंब्याच्या.
रवींद्र पाटील लाईक पा अंक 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 अंकुश आपण अंकुश माणूस दिसाय कसं का असना त्याचा मन चांगलं पाहिजे बटन.
हो दादा, बरोबर आहे.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा आंबा आंबा. मार्च महिने होळी पण आली बुवा. <laughs> एक कोकणातली होळी मस्त जबरदस्त असती बुवा. हम्म.
निर्मा शे कॅ री ग्रीन हायल सब थेट चौदा दोन आता पाहत आहेत सात लाईक. शून्य आता पाहत आहेत सात लाईक. दोन आता पाहत आहेत सात लाईक. शून्य आता पाहत आहेत सात लाईक. रवींद्र पा अंक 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 चॅट पर्याय निर श कॅम म री ग्रीन हाय स थेट पण एक आता पाहत आहेत सात लाईक. एक आता पाहत आहेत आठ लाईक.
शून्य आता पाहत आहेत आठ लाईक. शून्य आता पाहत आहेत सात लाईक.
Thank you.
एक आता पाहत आहेत आठ लाईक. अंकुश अंक अंक अंकुश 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 अंकुश. चारुताज रेसिपीज आणि क्रिएशन बटन.
नमस्कार ताई,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
स्वागत आहे तुमचं आमच्या लाईव्हमध्ये, चारुता रेसिपीज किचन.
चॅट चारुताज रेसिपीज आणि क्रिएशन बटन सूचीमध्ये आहे चौदा आयटम.
स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे ताई तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चारुताज रेसिपीज आणि क्रिएशन thanks button. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशा ताई तुम्ही आणि कुठून लाईव्ह बघतात? खूप खूप स्वागत आहे ताई.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पडला की गेलं.
निर्माण कर चा चारुताज रेसिपीज आणि क्रिएशन देवगड सिंधुदुर्ग बटन सूचीमध्ये आहे सोळा आयटम.
रत्नागिरी जिल्हा. हम्म नाही जिल्हा आहे गड्या, हा जिल्हा सिंधुदुर्ग आहे हा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सॉरी सॉरी ताई. हा कोकणामध्ये. रूप गुणवंताचे बदलताना मी पाहिले,
चॅट पर्याय चारुताज रेसिपीज आणि क्रिएशन देवगड सिंधुदुर्ग बटन सूचीमध्ये आहे सोळा आयटम.
चारुता रेस ओके ओके ताई. चारुता रेसिपीज क्रिएशन.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओके ओके ताई.
चॅट पर्याय चारुताज रेसिपीज आणि क्रिएशन देवगड सिंधुदुर्ग ब चॅट चारुताज रेसिपीज आणि क्रिएशन देवगड सिंधुदुर्ग बटन सूचीमध्ये आहे सोळा आयटम.
चारुता रेसि चारुता रेसिपी आणि क्रिएशन.
सक्रिय करण्यासाठी चॅट निर शेअर कॅ मा र ग्र स थेट अठ एक आता पाहत आहेत आठ लाईक. दोन आता पाहत आहेत आठ लाईक. दोन आता पाहत आहेत आठ लाईक.
सर्वांना बाय बाय.
अंकु अंकु च च चा चॅट पर्याय बट निर शे कॅमेरा श नि चॅट चारुताज रेसिपीज आणि क्रिएशन चॅट चारुताज रेसिपीज आणि क्रिएशन देवगड सिंधुदुर्ग चॅट निर्माणकर्ता टूल बटन सक्रिय करण्यास शेअर कॅमे मा री ग्री हाय समा तुम्ही ठीक यूट्यूब री ग्री कॅ.